bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. भाजी खोडिता देव दमले, जुड्या बांधता हात शिनले. भाजी खोडिता देव दमले, जुड्या बांधता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. दळण दळता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. दळण दळता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. शेले विनिता देव दमले, रंग भरता हात शिनले. शेले विनिता देव दमले, रंग भरता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. चिखल तुडविता देव दमले, मडके घडविता हात शिनले. चिखल तुडविता देव दमले, मडके घडविता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. धन्यवाद.